जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. सर्वप्रथम आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. प्रतिपंढरपूर म्हणून सर्वत्र ख्याती असलेल्या शेंदुर्णी येथील श्री त्रिविक्रम मंदिरात आज आषाढी एकादशी निमित्त हजारो विठ्ठल भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन व सौ साधना महाजन यांच्या हस्ते मध्यरात्री त्रिविक्रम मंदिरात विधिवत पूजन करण्यात आले. विठ्ठल नामाच्या जयघोषाने आज अवघी शेंदुर्णी नगरी दुमदुमली होती. विठुरायाच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेली वारकरी मंडळी देहभान विसरून भजन कीर्तनात दंग झालेली सर्वत्र दिसून येत होती. वारकरी बांधवांना पंढरपूरला जाणे शक्य झाले नाही असे वारकरी बांधव शेंदुर्णी नगरीत मिळेल त्या वाहनाने पोहोचत होती. यामुळे जामनेर ते पाचोरा दरम्यान धावणाऱ्या पॅसेंजर रेल्वे म्हणजेच पीजी गाडीला प्रचंड गर्दी झाली होती. संत गाडगे बाबा यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र तुळसामाता संस्थानात आज आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल भक्तांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. वारकरी बांधवांचा उत्साह या निमित्त ओसांडून वाहत होता. विठुरायाच्या कीर्तनात दंग असलेले वारकरी देहभान विसरून विठ्ठलाचा जयघोष करताना सर्वत्र दिसून येत होती.
खेळ मांडियेला वाळवंटी घाई, खेळ मांडियेला वाळवंटी घाई, नाचती वैष्णव भाई रे, नाचती वैष्णव भाई रे. क्रोध अभिमान केला पावटणी, क्रोध अभिमान केला पावटणी, एक एकाला घेतील पाय.
बघू शकतात की शेंगोळा हे तीर्थक्षेत्र प्रतिपंढरपूर म्हणून ओळखले जातं. जामनेर तालुक्यातील शेंगोळा या ठिकाणी प्रतिपंढरपूर म्हणून विठोबा रखुमाईचे मंदिर आहे आणि या मंदिराची स्थापना संत गाडगे महाराज यांच्या काळापासून आहे, म्हणजे इतिहासापासून या मंदिराची आख्यायिका आहे. आणि असंच काही आपण बघू शकतात की असंख्य जे भाविक आहे, भक्तगण आहे, जे लांबून काही दिंडी मार्गाने येतात तर काही वाहनांनी ज्यांच्या ज्यांच्या हिशोबाने येतात दर्शनासाठी. या ठिकाणी मोठ्या संख्येत स्त्रिया असतील, पुरुष असतील, बालगोपाल असतील, असंख्य भाविक, जवळपास 10 ते 12 हजार भाविक या ठिकाणी आषाढी निमित्त दर्शनाला विठू रुक्माईच्या येत असतात. अशाच काही आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया काही भाविक भक्तांकडून.
या पंचक्रोशीमधून या तुळसाबाई संस्थांमध्ये प्रत्येक खेड्यापाड्यावर या ठिकाणी वार्षिक दिंडे या ठिकाणी येत असतात. आमचे तळेगाव आणि शेळगाव येथून सामायिक दिंडी या ठिकाणी साधारण 1997 सालापासून आम्ही रेग्युलर या ठिकाणी काढतो. गावातून जवळपास 700 ते 800 भाविक नित्यनेमाने दरवर्षी या ठिकाणी पायी आमच्यासोबत येतात. रस्त्याने येताना जे भाविक काही आम्हाला या ठिकाणी फराळ, नाश्ता वगैरे सगळे भेटतात. रस्त्याने नाच म्हणजे फुगड्या होतात, अभंग होतात. सगळे आपल्या संसारातलं दुःख विसरून परमेश्वराच्या नामचिंतनामध्ये एक दिवस का होईना सगळे लोक ते भान विसरतात आणि साक्षात पंढरीने नेल्याचा अनुभव ते वारी ते घडतो. तर या तुळसाबाईच्या क्षेत्रामध्ये आम्हाला येताना या ठिकाणी जाणवतो. त्यामुळे असं वाटतं की आपण साक्षात पंढरपूरमध्ये या ठिकाणी आपण हजर झालो आहे, असं आनंदी वातावरण या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं.
पुंडलिका
साधू संतांचं माहेर आहे आणि संसार हे सासर आहे आणि पंढरपूर हे साधू संतांचं माहेर आहे. म्हणून या पर्वणीनिमित्त साधू संतांनी पंढरपूर क्षेत्रावर आलेलं पाहिजे असं मी माझं अनुभव सांगतो. दुसरं असं की इथं आल्यानंतर माणसाचा भान आणि शीन हरपून माणूस तल्लीन होतो आणि कीर्तनामध्ये माणसानं नाचलं गेलं पाहिजे. नाचू कीर्तनाच्या रंगी, ज्ञान दीप लावू जगी, असं साधू संतांनी कीर्तनामध्ये नाचलं गेलं पाहिजे. तरुण मुलांनी सुद्धा कीर्तनामध्ये नाचलं गेलं पाहिजे. एवढं बोल.
आम्ही इथं शेंगोळा यात्रेमध्ये तुळसाबाई येथे आलेलो आहे आणि सर्व वारकरी इथं बाहेरगावून विविध ठिकाणच्या जवळपासच्या सगळ्या गाव खेड्यापाड्यावरच्या दिंड्या इथं येतात आणि इथं आलेल्या वारकऱ्यांना खूप आनंद होतो. इथं आल्यानंतर भजनं, कीर्तनं, फुगड्या, काही भारुडं असे बरेचसे विविध कार्यक्रम वारकरी करत असतात. आणि इथं नित्यनियम आषाढीनिमित्त सर्व वारकरी आल्यानंतर पंढरपुरामध्ये आल्यासारखाच त्यांना आनंद होतो. आम्हाला पण आनंद होतो. आमचे सर्व वारकरी सवंगडी मित्र परिवार सर्व इथं आलेले आहे आणि त्यांना आम्हाला सर्वांना इतका आनंद होतो इथं आल्यावर की आम्हाला जसं काही आम्ही पंढरपुरात आलेलो आहोत असं आम्हाला वाटतं. रामकृष्ण.
असंख्य वारकरी या ठिकाणी विठ्ठल रुक्माईच्या दर्शनासाठी येत असतात. त्याच प्रकारे त्यांनी त्यांच्या मतात सांगितलं आहे की भेटी लागे जीवा या उक्तीप्रमाणे ते विठोबा रखुमाईच्या दर्शनाने लीन होतात आणि या भक्तिमय वातावरणात त्यांचा आनंद हा द्विगुणित होतो. कॅमेरामन राजू मनियारसह मी reporter Hasmukh Neriya, JBN Maharashtra news, Shengola.
आषाढी एकादशी निमित्त आज जामनेर शहरातील एकलव्य विद्यालय आणि ज्ञानगंगा विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शहरातून भक्तिमय दिंडी काढली. तसेच लॉर्ड गणेशा इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा शहरातून दिंडी काढली. चिमुकल्या विद्यार्थ्यांनी विविध संतांची केलेली वेशभूषा सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. याबरोबरच झाडे लावा झाडे जगवा असा अनमोल संदेश सुद्धा या दिंडीतून या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी दिला. विद्यार्थ्यांनी काढलेल्या या दिंडी सोहळ्याने जामनेर शहरात जणू विठ्ठल नामाची शाळाच भरली होती.
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. गुरु होई पांडुरंग आम्हा शिकवी तुक्याचे अभंग, गुरु होई पांडुरंग. आम्हा शिकवी तुक्याचे अभंग, नाम गजरात हो दंग, नाम गजरात हो दंग. पोती पाण्यात कशी तरली, पोती पाण्यात कशी तरली, विठ्ठल नामाची.
आज या ठिकाणी इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी नगरखाना विठ्ठल मंदिरापर्यंत यांची दिंडी ही निघालेली आहे. वारकऱ्यांची वेशभूषा परिधान करून आणि या ठिकाणून दिंडी ही काढत आहे. तर याबद्दलची अधिक माहिती आपण येथील शिक्षकांकडून जाणून घेऊया.
सर्व जामनेरवासियांना आषाढी एकादशीनिमित्त भरपूर शुभेच्छा. आजचे हे औचित्य साधून आमच्या शाळेने ठरवलं की हरित सेना उपक्रमाअंतर्गत आपण वृक्षदिंडी काढावी. ज्या पांडुरंगाची आपल्यावर कृपा आहे ती अशीच सातत्याने राहो आणि सर्वांच्या मनात वृक्ष लागवडीची, त्याच्या संगोपनाची भावना वाढीस लागो, हे उद्देश ठेवून आम्ही आज ही वृक्षदिंडी काढलेली आहे. हे काढताना महाराष्ट्रातल्या सर्व संतांची त्या वेशभूषा सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. सर्वात प्रथम विठ्ठल रखुमाई आमचे विद्यार्थी बनलेले आहेत. संत नामदेव, तुकाराम, बहिणाबाई, मुक्ताबाई या सर्व संतांची वेशभूषा आपल्या विद्यार्थ्यांनी केलेली आहे.
यावर्षी आमच्या शाळेने खूप नवीन उपक्रम या आषाढी एकादशी निमित्त राबवलेला आहे. हरिसेने उपअंतर्गत हा उपक्रम राबवला गेलेला आहे. त्याचा औचित्य साधून आषाढी एकादशी निमित्त या विद्यार्थ्यांना विठ्ठल रुक्माईच्या रूपामध्ये येथे सादर केलेला आहे. महाराष्ट्रातले जे वेगवेगळे संत आहे, संत तुकाराम असतील, संत नामदेव असतील, बहिणाबाई असतील, शबरीमाता असतील, या सर्व वेशभूषामध्ये या विद्यार्थ्यांना आम्ही बनवलेलं आहे. म्हणजे या विद्यार्थ्यांमध्ये त्यांचे कलागुण आणि त्यांची जी संस्कृती आहे, संस्कृती टिकवण्यासाठी या शाळेअंतर्गत हा उपक्रम राबवलेला आहे.
वृक्ष दिंडी, आषाढी एकादशी निमित्त जी दिंडी आपण आयोजित केलेली आहे त्या दिंडीनिमित्त सगळ्यांना आवर्जून असं आवाहन करतोय की फक्त दिंडी साजरी न करता या पृथ्वी तलावरती आपल्या श्वासावरती ज्यांचं प्रभुत्व आहे अशा वृक्षांना सुद्धा आपण जगवा, वृक्ष लावा, वृक्ष जगवा. फक्त दिंडी साजरी करून चालणार नाही आहे, तर प्रत्येक आषाढी निमित्त आपण प्रत्येकाने एक तरी झाड लावलं पाहिजे आणि ते झाड लावलं फक्त गरजेचं नाही तर ते जगवलं तरी पाहिजे, कारण आपल्याला प्रत्येक एकादशीच्या वेळेस ते झाड पूर्ण ऑक्सिजन देणार आहे आणि म्हणून सगळ्यांनाही नम्र विनंती आहे.
दाट हो हसत नाचत, डोळ्यात भरला ज्ञानोबा, मुखात भरला तुकोबा, डोळ्यात भरला ज्ञानोबा, मुखात भरला तुकोबा, मनात भरला विठोबा हो हसत नाचत, मनात भरला विठोबा हो हसत नाचत. पांडुरंगाचा दरबार संत मिळाले अपार, पांडुरंगाचा दरबार संत मिळाले अपार, हरिनामाचा गजर हो हसत नाचत, हरिनामाचा गजर हो हसत नाचत. आपण सर्व जाऊया गोपाळपुरा पाहूया, आपण सर्व जाऊया गोपाळपुरा पाहूया, हंडीतल्या लाया खाऊया हो हसत नाचत.
अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. पिल निजली खोप्यात जसा झुलता बंगला, पिल निजली खोप्यात जसा झुलता बंगला, तिचा पिला मंदी जीव, तिचा पिला मधी जीव, जीव झाडाले टांगला. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला. खोपा इनला इनला जसा जसा गिलक्याचा कोसा, खोपा इनला इनला जसा गिलक्याचा कोसा, पाखराची कारागिरी, पाखराची कारागिरी जरा देख रे मानसा. अरे खोप्यामंदी खोपा सुगरणीचा चांगला, देखा पिलासाठी तीन झोका झाडाले टांगला.
नंदलाला गोपाला तू है सबका रखवाला, हे करुणा कर आ भी जा, देर ना कर अब आ भी जा. नंदलाला गोपाला, नंदलाला गोपाला, कठिन परीक्षा की ये घड़ी है, विपदा भारी आन पड़ी है, आंखों में आंसुअन की लड़ी है, दिल को तुझसे आस बड़ी है. आजा.
अभी आजा आजा अभी आजा, हो मेरे गिरिधर नागर अभी आजा, देर ना कर अब आ भी जा.
विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.
महाराष्ट्र शासनाच्या 4 कोटी वृक्ष लागवड मोहिमेला मदत म्हणून नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्या विद्यमाने पिंपळगाव गोलाईत वन विभागाच्या सुमारे 14 एकर जागेमध्ये आज नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. या प्रसंगी वनपरिक्षेत्र अधिकारी SR Patil, तहसीलदार नामदेव टिळेकर आदी मान्यवरांसह नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानाचे असंख्य स्त्री सदस्य हजर होते.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळवीती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली.
मोहीम हाती घेतलेली आहे. आमचे मंत्री वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी गेल्या वर्षी जवळपास 2 कोटी झाडं, यावर्षी जवळपास 4 कोटी झाडं लावण्याचा संकल्प त्यांनी या ठिकाणी राज्यामध्ये केलेला आहे आणि त्या माध्यमातून गावोगावी सर्व राज्यभर ही योजना या ठिकाणी मी हाती घेतलेली आहे. आणि त्यासोबतच लोकसहभाग आणि विशेष करून नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांचे सर्व जे अनुयायी आहेत त्यांनी एक मोठी मदत आम्हाला या कार्यक्रमासाठी केलेली आहे. आणि आज जिकडे बघा तिकडे सगळ्या दूर आज त्याचे अनुयायी हे वृक्षारोपणाचं काम आमच्यासोबत या ठिकाणी करतात. शासन आणि प्रतिष्ठान, शासन आणि लोकसहभाग या माध्यमातून वृक्षारोपणाचा कार्यक्रम धडक मोहीम जवळपास 4 कोटी झाडं यावर्षी, पुढच्या वर्षी 8 कोटी, 13 कोटी पुढच्या वर्षी झाडं आणि 33 असे एक वर्ल्ड रेकॉर्ड झाडं लावण्याचा आणि तो जगवण्याचा शासनाने या ठिकाणी केलेला आहे, करणार आहे. माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी स्वतः या कामामध्ये जातीने लक्ष घालून हा कार्यक्रम आपला हाती घेतलेला आहे.
मध्ये संपूर्ण महाराष्ट्रभर हा उपक्रम वृक्ष लागवडीचा उपक्रम सुरू आहे. त्यात महाराष्ट्रामध्ये 4 कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम शासनाने हाती घेतलेला आहे. त्यात वन विभाग, नंतर इतर शासकीय यंत्रणा, निमशासकीय यंत्रणा, नंतर सामाजिक संस्था, नंतर नानासाहेब धर्माधिकारी यांचे अनुयायी यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात संपूर्ण गावोगाव वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. आणि 1 जुलै ते 7 जुलै या कार्यकाळामध्ये जामनेर तालुक्यात एकूण 1,53,000 रोपांची जवळपास लागवड इथला इष्टांक आहे. म्हणजे या कालखंडामध्ये एवढी रोपं म्हणजे नोंदणी करून, खड्ड्याची नोंदणी करून ही लागवडीला हाती घेतलेली आहे. त्यात वन विभागाचे एकट्या 93,500 आहेत आणि प्रत्येक तालुक्यातील या जामनेर तालुक्यामध्ये एकूण 107 ग्रामपंचायती आहेत. त्याच्यात आपण 40,125 रोपं वन विभागाने प्रत्येक ग्रामपंचायतीला 375 रोपाप्रमाणे घरपोच ग्रामपंचायतीला देण्यात आलेले आहे.
सावळ्या विठुरायाचे गोजिरे रूप डोळ्यात साठवून घेण्यासाठी हजारो वैष्णव भक्तांची मंदियाळी पाळधी येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जमली होती. श्री समर्थ गोविंद महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पाळधी गावात आज आषाढी एकादशी निमित्त वारकरी बांधव मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित होते. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा JBN Maharashtra news. नमस्कार.